5 नोव्हेंबर 2025 म्हणजेच परवा दिवशी मैदान होतंय. ते मैदान जे आहे ते निमसोडमध्ये मैदान होते आणि त्या निमसोड मैदानामध्ये महाराष्ट्रातील सगळे टॉपचे बैल पळणार आहेत. आणि नक्कीच कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळणार आहेत एक अंदाजित पैरे आहेत, फिक्स पैरे नाही आहेत. ज्यावेळेस फिक्स होतील त्यावेळेस मी सांगेन तुम्हाला, परंतु अंदाज बघूया कोणता बैल कोणत्या बैलासोबत पळू शकतो. एक नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये गुलालाचा बेताज बादशाह असलेला हा कारुंडेकरांचा चिक्या. हा चिक्या आपल्याला पळताना दिसू शकेल नितीन आबा शेवाळे यांच्या हिंदकेसरी पाखऱ्यासोबत. आणि नक्कीच चांगलं कॉम्बिनेशन जर जुळलं तर 100% ही गाडी जर गुलालातच राहील, कारण की टॉपचं स्पीड लागेल या गाडीला. बघूया काय होते या जोडीचं, पैरा होतोय की काय. 2 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रात चटणी भाकरीचा पैलवान हिंदकेसरी राजा बाबूशेठ माने घरणीकरांचा राजा हा आपल्याला राजा दिसणार आहे, पळताना दिसू शकेल. पळताना MM नाना यांचा जो हिंदकेसरी राजा जो आहे त्यासोबत राजा राजाची जोडी आपल्याला पळताना दिसेल निमसोडच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 3 नंबरचा पैरा आहे अंबरनाथ वाटेगावकरांचा जो बादल आहे, आता एक टॉपमध्ये पळतोय, टॉपमध्ये गुलाल असतो त्या बैलाचा टॉपच्या मैदानामध्ये, तो आपल्याला पळताना दिसेल शॉटगन मेहरबान सोबत. आणि नक्कीच ही जोडी जर पळाली तर मला नाही वाटत की या गाडीला रोखलं जाईल, कारण की एकदा पळाली होती परंतु गाडी पब्लिकनं लागली होती, पब्लिक फाटीमध्ये येत होतं, त्याच्यामुळे ही गाडीला थोडासा निकाल फायनलला मिळाला नाही. बघूया, फॉल झाली होती गाडी, बघूया काय कमाल करते. आणि नक्कीच शॉटगन महाराष्ट्राचा एक लाडका बैल आहे, तो हिंद केसरी जे रुस्तम हिंद केसरी पर्व 2 म्हणजेच श्रीनाथ केसरीच्या मैदानात एक टॉपच्या पायऱ्यात असेल आणि गाडी फायनलला राहणार आहे बरं काय शॉटगनची. लक्षात ठेवा, हा बैल उंची लहान कीर्तिमान शॉटगन मेहरबान. 4 नंबरचा पायरा आहे निमसोडच्या मैदानामध्ये मानघरकरांचं वादळ आपल्याला पळताना दिसेल, ते पळताना दिसेल बिहुघाट एक्सप्रेस वजीर या बैलासोबत. आणि नक्कीच खूप दिवसानंतर ही जोडी पळताना दिसेल आपल्याला, कारण की ही मैदानाची ट्रायल आहे. जे मैदान जे होते 9 तारखेच्या त्या मैदानामध्ये, ते मैदान एक बैल एक दुसरा आहे, परंतु हे ओपनचं मैदान आहे. 5 तारखेला पेडगावची जोडी पळणार आहे, हिंद केसरीच्या 1 नंबरची जोडी पळताना दिसेल हरण्या आणि त्याच्यासोबत शिरसवडीकरांची रायफल. आणि रायफलनं कमबॅक केलेला आहे आणि नक्कीच दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. त्या दिवशी गट पास केला परंतु सेमीला थोडासा पराभव झाला, तो थोडासा बैल कमी पडला शिरसोडीच्या रायफलला. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा त्या सुद्धा मैदानाला देतोय. 6 नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळेचा यांचा अर्जुन, जालन्याचा अर्जुन आपल्याला पळताना दिसणार आहे. कुमटेकरांचा लाडू या गाडीवरती ड्रायव्हर असतील सोमा ड्रायव्हर तरडपकर असतील. बघू एखाद्या वेळेस पायरा चालू आहे, पैरा आम्ही तुम्हाला ज्यावेळेस फिक्स होईल त्यावेळेस सांगेन बरं का. हे अंदाजित आणि संभावित पैरे आहेत.
7 नंबरचा पैरा 81 81 धावणीचा सिकंदर. हा सिकंदर आपल्याला पळताना दिसेल. मादळ मोठीकरांचा जो शिक्रा आहे, जो आता सध्या फॉर्ममध्ये आहे, नक्कीच जाईल त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय असा हा शिक्रा आणि सिकंदर ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. 8 नंबरचा पैरा आहे. आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणतंही मैदान असू द्या, कितीही टॉपचे मैदानात असू द्या, बैल टॉपचे त्या मैदानात तो गुलाल घेतोय असा हा सोन्या उर्फ धोनी शेनवडीकरांचा हा आपल्याला पळताना दिसेल चेंडू या बैलासोबत. आणि चेंडू सुद्धा मागच्या मैदानामध्ये एक नंबर केला. आता कालच मैदान झालं होतं वडगावमध्ये, तिथं एक नंबर केला होता. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय जर पायरा झाला तर. 9 नंबरचा पैरा ही 100% जोडी कमबॅक करते परवा दिवशीच्या मैदानात आणि हीच जोडी पळताना दिसेल आपल्याला, वादळ आणि चिमण्याची जोडी. आणि शाकीर पठाणच असतील त्या गाडीवरती किंवा छोटू ड्रायव्हर असतील. छोटू ड्रायव्हर कंटिन्यू या गाडीमध्ये दिसत आहे. तर बघूया काय काय कमाल करे पळणार ही जोडी बरं का. या जोडीला अवघड आहे हरवणं. कुठनंही गाडी पब्लिकला लावूया, नाही तर काय होतं, गाडी जर फॉल झाली तरच, नाहीतर अवघड आहे. बघूया काय होतंय. शेवटी खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. खूप साऱ्या शुभेच्छा. 10 नंबरचा पैरा आहे सम्राट आणि साईची जोडी पळणार आहे. सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे आणि नक्कीच ती जोडी पुन्हा एकदा धुमाकूळ घालण्यासाठी येते. बघूया काय कमाल करते ही सम्राट आणि साईची जोडी. काय अवघड आहे या जोडीला रोखणं सुद्धा. छत्रपती संभाजीनगरची बैल या ठिकाणी पळायला आली की नाही सातारा भागात, सांगली भागात, पुणे भागात अंगावर काटा येतो, भीतीच वाटते. तर काय की बैलच पळते ती तशी तर गटून पळते ती. आणि दुसरे 1 2 3 नंबर यांचा जातच नाही कुठं. हा जर त्या मैदानामध्ये चिक्क्या घोटचा सर्जा, बकासुर सर्जा असेल, घरणिकीचा राजा असेल तर मग दबदबा आपल्याच बैलात असतो. बघूया काय होतं. शेवटी दोन्ही बैल आपली जात, छत्रपती संभाजीनगरची सुद्धा बैल आपली आणि सातारा भागात, सांगली भागात तिकडची बैल आपली जात. 11चा नंबर पैरा जो आहे तो वेगाचा शेवट सर्जाचा पैरा बकासूर सोबत होऊ शकतो का नाही हे माहित नाही अजून. बकासूर घोटचा सर्जा किंवा वेगाचा शेवट सर्जा याच्यासोबत पळणार आहे. बघूया आता 11 तारखेचा एक अंदाज लावतोय आपण. वेगाचा शेवट सर्जा हा बावऱ्यासोबत पळणार आहे, त्यांचाच घरचा जो बावऱ्या जो आहे त्याच्यासोबत. बघूया पैरा चेंज सुद्धा होऊ शकतो. 12 नंबरचा पैरा आहे अंगापूरची 1 नंबरची जोडी पळणार आहे सुंदर निलामकरांचा आणि गारेवाडीचा सर्जा. खूप साऱ्या शुभेच्छा. हे होते एक अंदाजित 12 पैरे. तुम्हाला जर माहित असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.